आज आपण आषाढ स्पेशल Gulachya kapnya बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. प्रमाणासाठी एक वाटी आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच वाटीने सर्व जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे आहे. चमच्याच्या सहाय्याने मध्ये मध्ये आपल्याला याला स्टर करायचं आहे, जेणेकरून गूळ पटकन वितळेल. गूळ वितळला की गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. याचा पाक नाही करायचा आहे. गूळ मेल्ट झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ ठेवल्यामुळे आपल्या कापण्या कडक होऊ शकतात. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. ज्या वाटीने आपण गूळ पाणी घेतलं त्याच वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुम्ही याच प्रमाणात नक्की ट्राय करा. आता यामध्ये आपण दोन चमचे रवा घातलेला आहे. रवा यासाठी की रवा घातल्यामुळे कापण्या बराच वेळ कुरकुरीत राहतात. त्यानंतर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थात आपण मीठ टाकलं तर त्याची टेस्ट आणखीनच वाढते. त्यानंतर आपण इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता हे सर्व मिक्स झाल्यानंतर पीठ आपण हातात घेतल्यावर त्याचा एक गोळा तयार होत आहे. म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही सुद्धा सर्व साहित्य अगदी प्रमाणात मोजून घ्या, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमच्या कापण्या बिघडणार नाहीत. जर कापण्या एकदम खुसखुशीत हव्या असतील तर तुम्ही यामध्ये दोन चमचे बेसनसुद्धा ॲड करू शकता. बेसन घातल्यामुळे कापण्या आणखीनच खुसखुशीत होतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाक घालायचा आहे. गुळाचा पाक आपण हळूहळू करून घालणार आहोत आणि हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. अगदी आपण पिठासाठी उंडा मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर खाली लाईकचं बटन आहे ते नक्की प्रेस करा. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने आपल्याला याचा छान उंडा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त सेलही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. आता आपण त्याचे दोन भाग करणार आहोत आणि छोटे छोटे गोळे करून आता आपल्याला त्याच्या चपाती लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि याची चपाती बनवायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती इझिली आपण ही चपाती लाटू शकतो. प्रमाण परफेक्ट असलं की चपाती लाटायला खूप सोपी जाते. इथे आपण गोलाकार चपाती लाटून घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला खसखस घालायची आहे आणि लाटणं एकदा फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस त्यामध्ये नीट बसेल. आता इथे आपण एकाच साईडने खसखस लावलेली आहे. तुम्ही हवं असल्यास दोन्ही साईडने खसखस लावू शकता. आता आपण ही कापून घेणार आहोत. तर चाकूच्या सहाय्याने आपण ही कापून घेऊयात. तर तुम्ही पिझ्झा कटरच्या सहाय्याने सुद्धा या कापण्या कापू शकता. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता.
स्क्वेअर शेपमध्ये कट करू शकता किंवा काजू कतलीच्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर इथे आपण काजू कतलीच्या शेपमध्ये कट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या सर्व कापण्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत. इथे आपण मीडियम साईजमध्ये या कट करून घेतल्या आहेत. तुम्ही याला आणखीन मोठ्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तुम्ही याची थिकनेस बघू शकता, जास्त जाडसर सुद्धा आपल्याला नाही कापायच्या आहेत, नाहीतर त्या आतमधून तळताना कच्च्या राहू शकतात. आता इथे आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल जास्त गरम सुद्धा नाही होऊ द्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला या कापण्या नाही तळायच्या आहे आणि लो फ्लेमवरती सुद्धा नाही. हाय फ्लेमवरती तळल्यामुळे त्या वरतून भाजतील पण आतमधून कच्च्याच राहतील आणि लो फ्लेमवरती भाजल्यामुळे त्या वातड होतील. एक एक करून सर्व कापण्या आपण तेलात सोडलेल्या आहेत. तर झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला असं हलवत राहायचं आहे जेणेकरून सर्व बाजूंनी सर्व कापण्यांना एकसारखा रंग येईल. तर तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता या कापण्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या कापण्यासुद्धा तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या सर्व कापण्या तयार झालेल्या आहेत. इथे खसखसऐवजी तुम्ही तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण एक कापणी तोडून बघूयात. तर तुम्ही बघू शकता अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.